एका बाजूला महाराष्ट्राचे आणि पूर्ण भारताचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज स्वाभिमानासाठी, अभिमानासाठी आणि स्वरक्षणासाठी म्हणा किंवा आत्मस्वाभिमानासाठी ओळखले जातात. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्यामध्ये ज्यावेळेला औरंग्याची या वाढदिवसाचा औचित्य साधून त्यांना त्या ठिकाणी आमंत्रण दिलं होतं आणि पाठीमागच्या रांगेमध्ये उभं केलं म्हणून आमचा महाराष्ट्राचा सह्याद्री कडवळ एकदम खवळला होता आणि त्या औरंग्याशी उभ्या आयुष्यामध्ये दुश्मनी घेतली आणि त्यातून निघून गेले. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये किंवा त्यांचं नाव घेऊन आपण जर जगत असेल आणि आपण जर एखाद्या दिल्लीमध्ये गेल्यानंतर आपल्याला जर अशा अपमानास्पद वागणूक मिळत असेल तर याबद्दल उद्धव ठाकरे किंवा shivsena पक्षाने खरं तर विचार करण्याची गरज आहे. राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्राचं सत्ताकारण विरोधीकारण म्हणजे सत्ता पक्ष असेल आणि विरोधी पक्ष असेल, यामधला जो विरोधी पक्ष आहे या विरोधी पक्ष इतका कन्फ्युजनमध्ये की त्या विरोधी पक्षाला नक्की करायचं आहे काय हेच समजत नाही आहे. विषयावरती येऊया. दिल्लीमध्ये एकनाथ शिंदे गेले होते. आता संजय राऊत असतील किंवा भाजप उद्धव ठाकरे गटाचे लोक असतील, या गोष्टी बोलत होते की एकनाथ शिंदेच्या पक्षाचं कार्यालय दिल्लीमध्ये, एकनाथ शिंदेच्या पक्षाचा मालक हा दिल्लीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी चालू असताना अचानक फोटो समोर येतात. ते फोटो असे असतात की राहुल गांधी यांनी इलेक्शन कमिशनच्या विरोधामध्ये जो काही घोटाळा केला त्यांनी मतदार यादीमध्ये, त्याचं पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि संध्याकाळी राहुल गांधींच्या घरी सगळ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी जे पत्रकार परिषदेमध्ये प्रेझेंटेशन दाखवलं तेच प्रेझेंटेशन पुन्हा एकदा त्यांच्या इंडिया आघाडीच्या लोकांना सांगितलं. आता हे इथपर्यंत तर सगळं ठीक होतं, परंतु प्रॉब्लेम इथून समोर यायला लागले किंवा चर्चा इथून सुरू व्हायला लागले की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण अभिमानाने नाव घेतो आणि आपल्याला गर्व वाटतो, माज वाटतो त्या सगळ्या गोष्टींचा की आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे दैवत, आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि हे छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेला आग्र्यामध्ये गेलेले, औरंग्याने त्यांना पाठीमागच्या लाईनमध्ये उभं केलं म्हणून आमचे राजांचा, आमच्या देवाचा संताप झाला, सन्मान, आत्मसन्मानाला ठेच पोचली म्हणून त्यांनी औरंगजेबाशी विरोध घेतला, पत्करलं आणि ते तिथून थेट निघून गेले. याचा संदर्भ उद्धव ठाकरेंशी जोडला जातोय की हा महाराष्ट्र आहे आपला आणि उद्धव ठाकरेंना राहुल गांधींच्या या ठिकाणी झालेल्या बैठकीमध्ये अगदी 7व्या स्थानावरती त्यांना जागा दिली असं विरोधी पक्षा म्हणजे सत्ताधारी पक्षाकडनं सांगण्यात येते. खरं तर या ठिकाणी चान्स होता उद्धव ठाकरेंना एक चांगला किंवा शिवसेनेच्या पक्षाला एक चांगला चान्स होता. असा होता की एकनाथ शिंदे त्यांचा पक्ष आता राहणार आहे की नाही राहणार हेही नाही माहिती, कारण ज्यावेळेला निकाल लागेल त्यावेळेला तो भयानक प्रश्न समोर येणारच आहे. आणि या गोष्टींच्या तरतोडी करण्यासाठी किंवा चर्चा करण्यासाठी एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये त्यांनी अमित शहांची भेट घेतली, नरेंद्र मोदींची भेट घेतली, नड्डांची देखील त्यांना भेट घ्यायची होती. एक दिवस त्यांना राहायचं होतं, परंतु त्यांना अचानक महाराष्ट्रात यावं लागलं. हे सगळ्या गोष्टींवरती प्रश्न उचलण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी आणि बोट दाखवण्यासाठी shivsena उद्धव ठाकरे गटाला संधी असताना त्यांनी अशा प्रकारची एखादी कृती करून स्वतःवरती त्यांनी हसू करून घेतलं.
शिवसेनेमध्ये देखील दोन गट आहेत, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. तुमच्यापैकी काही लोक सहमत असतील तर कमेंट किंवा लाईक करून नक्की मला त्या गोष्टीचं समर्थन द्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आजही दोन गट आहेत. एक गट असा बोलतोय की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या मार्गावरती चाललं पाहिजे. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो की एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडला त्यावेळेला बाहेर पडले त्यावेळेला सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाचा वसा सोडलेला आहे. बाळासाहेबांची जो हिंदुत्वाची नाळ होती ती तोडून त्यांनी काँग्रेससोबत हातमिळवणी केली आणि सत्तेमध्ये गेले. ही गोष्ट आम्हाला काही पटली नाही म्हणून आम्ही बाहेर पडलो. आता ही गोष्ट शिवसेनेमध्ये असलेला आणखी एक गट बोलतोय की हो खरोखर आहे, उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांच्या विचारांशी थोडीफार तडजोड केलेली आहे की बाळासाहेब हयात असताना कधी त्यांच्यासमोर बरेच प्रश्न आले किंवा बरेच वेळा असा चान्स आला की काँग्रेससोबत हातमिळवणी करून सरकार स्थापन करायचं, परंतु त्यांनी उभ्या हयातीमध्ये उभ्या आयुष्यामध्ये काँग्रेससोबत त्यांनी कधीही हातमिळवणी केली नाही. इवन ते कधी कधी तर बोलायचे की ज्या वेळेला माझ्या पक्षावरती अशी वेळ येईल की मला काँग्रेससोबत जाऊन सरकार स्थापन करण्याची वेळ येईल किंवा मला पर्यायच नाही माझ्यासमोर उभा राहणार काँग्रेसशिवाय, त्या दिवशी मी माझं दुकान म्हणजे माझा पक्ष मी बंद करून टाकेल. त्या बाळासाहेबांचे वारसदार असणारे उद्धव ठाकरे अशा प्रकारचा निर्णय घेणार. आता त्या निर्णयाच्या पाठीमागे पुढे भरपूर काय काय घडलं त्याच्याबद्दल आपण काय बोलायचं नाही. आज तो चान्स आहे. एक शिवसेनेचा असा गट बोलतोय की तुम्ही हिंदुत्वाच्याच मुद्द्यावरती जे बाळासाहेबांचे खरे विचार होते त्याच मुद्द्यावरती तुम्ही प्रखर राहून काँग्रेसची साथ सोडून तुम्ही महाराष्ट्रामध्ये एकला चलोरेच्या भूमिकेमध्ये जर आला तर एकनाथ शिंदे यांनी पक्ष फोडल्यानंतर मिळालेली जी सिंपत्ती आहे. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदेच्या पक्षात आता काही खरं नाही राहील की नाही तेही नाही माहिती आपण. आणि त्याच्यानंतर मोठा या ठिकाणी एक बूस्टर डोस म्हणा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळू शकतो आणि त्यांनी जर या गोष्टीचा फायदा मिळवून घेतला तर त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा देखील मिळू शकतो, असा एक गट बोलतोय. दुसरा गट असा बोलतोय की या सगळ्यांच्या विरोधामध्ये लढायचं असेल तर एकटा लढून जमणार नाही, बाकीच्या इतर सगळ्या लोकांना सोबत घेऊन चालावं लागेल. आता त्याच्यामध्ये पण असं आहे की जर भाजप हा राष्ट्रवादी अजित पवारांना घेऊन जर सोबत सत्ता स्थापन करू शकतो तर उद्धव ठाकरेंनी काँग्रेससोबत जाऊन सत्ता स्थापन केलं यात वाईट काय, हाही प्रश्न या ठिकाणी. दुसरी गोष्ट, दिल्लीमध्ये जी काय प्रकार घडला खरोखर महाराष्ट्राला लाजवणारा प्रकार आहे. आता याच्यावरती संजय राऊतांनी थोडी सारवासारव केली की उद्धव ठाकरे स्क्रीनच्या समोर बसले होते आणि मग त्यांच्यानंतर त्यांच्या डोळ्यांना त्रास व्हायला लागला, मग आम्ही सगळेजण पाठीमागं जाऊन बसलो वगैरे वगैरे. पण हा सगळा सारवासारवीचा प्रश्न आहे. एकंदरीत जर आपण बघायला गेलं तर महाविकास आघाडीच्या पाठीमागे उद्धव ठाकरेंनी लागणं हे आत्ता तरी त्यांना न परवडणार आहे किंवा महाराष्ट्रातला एकंदरीत मतदारांचं मन बघितलं किंवा लोकांचं मन बघितलं तर असं मन आहे की उद्धव ठाकरेंनी आता स्वतःहून एकटं लढलं पाहिजे किंवा त्यांचा शिवसेना पक्ष, त्यांचे मूलभूत जे त्यांचे अधिकार होते, जे त्यांचे ज्या गोष्टींवरती ते मोठे झाले होते, मराठीचा मुद्दा, हिंदुत्वाचा मुद्दा, हे मुद्दे त्यांनी पुन्हा एकदा घेऊन याच मुद्द्यावरती पुढं जाणं फार महत्त्वाचं आहे. आता जरी ते महाविकास आघाडीमध्ये गेले तर महाराष्ट्रामध्ये किंवा BMCमध्ये राज आणि उद्धव एकत्र येणार असंही बोललं जाते, पण ह्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत. तुम्हाला मी खरं सांगतो, कालच एका मनसे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचं जे काही मनोमिलन कार्यक्रम होता त्याच्यामध्ये हमरीतुमरीवरती आले होते. असे प्रकार बऱ्याच ठिकाणी घडणार आहेत, तो पार्ट नाही. परंतु जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर ते काँग्रेसला पटणार आहेत का? कारण काँग्रेसचा ओव्हरऑल जर मतदार बघितला तो पूर्ण भारतामध्ये, खास करून उत्तर प्रदेश असेल किंवा उत्तर भारतामध्ये असेल, या सगळ्या परिसरामधून जास्त लोक महाराष्ट्रात येतात. आणि राज ठाकरे यांनी त्या परप्रांतीयांचं सध्या जे काही वॉर सुरू आहे, भाषेवरचं वॉर असेल, हे सगळं बघितल्यानंतर जर उद्धव ठाकरेंसोबत जर राज ठाकरे आले तर ते काँग्रेसला पटणार आहे का किंवा काँग्रेसच्या मतदारांना पटणार आहे का? आणि जर स्वतः राज ठाकरेंना ही गोष्ट पटणार आहे का की काँग्रेस उद्धव ठाकरे यांच्यासोबत असेल तर? बऱ्याच अशा कॉन्फ्लिक्ट्स आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळं ह्यांची युती होत नाही आहे. हे विचार विनिमय करतायत, त्यांना चर्चा करण्यासाठी, डिस्कशन करण्यासाठी फार वेळ लागणार आहे. आणि एकंदरीत सगळ्या महाराष्ट्राचा मतदाराचा जर मूड बघितला तर त्यांचं असंच म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा त्यांच्या जुन्या शैलीमध्ये यायला पाहिजे, हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन लढलं पाहिजे आणि मराठीचा मुद्दा घेऊन त्यांनी एकटं लढलं पाहिजे. बाकीच्यांची साथ त्यांनी आता सोडली पाहिजे कमीत कमी निवडणुकांपुरती तरी. निवडणुका झाल्यानंतर सत्ता परिवर्तन जर झालं किंवा एखाद्या महानगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करायची असेल किंवा जिल्हा परिषदांवरती जर आपला काय एखादा अध्यक्ष नेमायचा असेल तर त्या ठिकाणी तडजोड केली तर तो एक नंतरचा पार्ट आहे. परंतु प्री इलेक्शन त्यांनी एक स्वतंत्र मुद्द्यावरती लढलं पाहिजे, हा सर्वसामान्य लोकांचं मत आहे. तुमचं मत काय आहे? तुम्हाला काय वाटतं ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तथ्य काय आहे? कमेंट करून नक्की सांगा. बाकी जर उद्धव ठाकरे काँग्रेससोबत गेले तर राज ठाकरे उद्धव ठाकरेसोबत जातील का? आणि जर राज आणि उद्धव एकत्र आले तर ते काँग्रेसला पटणार आहे का किंवा काँग्रेससोबत जाणार आहे का? तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी इलेक्शन कमिशनवरती जे काय राहुल गांधींनी आरोप केले त्याच्यावरती एक सविस्तर वेगळा व्हिडिओ येईल, तो नक्की जाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. हात जोडून विनंती आपल्या सर्वांना. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.